नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथील प्रख्यात हॉटेल दरबारमध्ये श्रावण फेस्टिवलचे आयोजन, खवय्यांसाठी दररोज लकी ड्रॉ योजना. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कुमटे फाट्याच्या पुढे असलेल्या हॉटेल दरबारमध्ये श्रावण महिन्यातील सात्विकता जपणारा उत्सव अर्थात श्रावण फेस्टिवलचे दिनांक 7 ते 21 ऑगस्ट या दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी सायंकाळी निगडी रंगनाथ स्वामींची येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय जगताप यांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते श्रावण फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. दरम्यान या फेस्टिवलमध्ये दररोज लकी ड्रॉ काढला जाणार असून भाग्यवान खवय्यांना आकर्षक बक्षीस दिले जाणार असल्याचे दरबार उद्योग समूहाचे प्रमुख, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी सांगितले. श्रावण फेस्टिवलमध्ये खवय्यांसाठी वेगवेगळ्या अस्सल शाकाहारी विशेष उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामध्ये व्हेज बुलेट, व्हेज मस्तानी स्वीट, पनीर तुफानी झणझणीत, पनीर मोती मसाला, पनीर अंगारा, गोबी टिक्का कबाब, मटका स्पेशल शेवभाजी, मटका स्पेशल अख्खा मसूर, मटका स्पेशल व्हेज मालवणी, स्पेशल घी राईस, मटका व्हेज बिर्याणी, तंदूर कबाब, व्हेज शोला कबाब, पायनॅपल टिक्का कबाब, पनीर पहाडी कबाब, पनीर लसुणी कबाब यासह दरबार स्पेशल कोथिंबीर वडी हे खास आकर्षण राहणार आहे. त्याचबरोबर स्पेशल चायनीज डिशेसमध्ये veg chilli, veg lollipop, mushroom चटपटा, baby corn chilli व अमेरिकन चॉप्सी या डिशेस देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दररोज लकी ड्रॉ काढण्यात येणार असून 3 लकी फॅमिली ग्राहकांना आकर्षक साडी हे बक्षीस रूपाने मिळणार आहे. त्याचबरोबर शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी खास रक्षाबंधन निमित्त रक्षाबंधन भेट आकर्षक साडी प्रत्येक फॅमिली टेबलसाठी एक दिली जाणार आहे, असेही राजाभाऊ बर्गे यांनी सांगितले. या फेस्टिवलच्या डिशेसचा आस्वाद हॉटेलवर जाऊन घेण्याबरोबरच घरपोच पार्सल सेवेद्वारेही खवय्यांना उपलब्ध होणार आहे. त्यासाठी मोबाईल क्रमांक 7757066138 वर संपर्क साधावा, अशी माहिती बर्गे यांनी दिली. हॉटेल दरबारमध्ये श्रावण फेस्टिवल निमित्त आकर्षक सजावट करण्यात आली आहे. याचबरोबर स्पेशल फॅमिली सेक्शन, लॉन आणि कॉटेज सेक्शन उपलब्ध करून देण्यात आले आहे. स्वच्छ पाणी, आकर्षक सजावट, त्याचबरोबर फ्री वायफाय सुविधा देखील फेस्टिवलमध्ये खवय्यांना उपलब्ध होणार आहे. या फेस्टिवलच्या विशेष डिशेसचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन राजाभाऊ बर्गे यांनी केले आहे. सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट व्यवस्थापन, कुशल कर्मचारी हे फेस्टिवलचे खास वैशिष्ट्य असून ग्रुप बुकिंगसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
कार्यक्रमास यशराज बर्गे, मुख्य खानसामा ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान, प्रदीप देशमुख, आकाश बर्गे, आकाश साळुंके, नाना मोरे यांच्यासह कोरेगाव शहर व तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.